मंडळी, काल परवा लोकसभेच्या निवडणुका झाल्या. राज्यामध्ये अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघ आहेत. या अठ्ठेचाळीस मतदारसंघापैकी आघाडीला एकतीस जागा मिळाल्या आणि ज्यांच्या हाती राज्याचा कारभार आहे अशा महायुतीला, म्हणजे देवेंद्र फडणवीस यांचा भाजप, एकनाथराव शिंदे यांची शिवसेना आणि अजितदादा पवार यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, या महायुतीला सतरा जागेवर समाधान मानावं लागलं आणि जो विरोधी पक्ष या राज्यामध्ये आहे त्या आघाडीला एकतीस जागेवर लोकांनी नेऊन बसवलं. आता राज्याचं ज्या मतदारसंघाकडे लक्ष होते तो मतदारसंघ होता बारामतीचा आणि बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये सुप्रियाताई निवडून आल्या. सुप्रियाताई ह्या शरद पवार यांच्या कन्या आहेत. या ठिकाणी राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्राताई पवार यांचा दारुण पराभव झाला. दौंड, इंदापूर, बारामती, पुरंदर, भोर आणि खडकवासला हे सहा मतदारसंघ आहेत. या सहा मतदारसंघात केवळ एका ठिकाणी म्हणजे खडकवासला या विधानसभा मतदारसंघात सुनेत्रा पवार यांना आघाडी मिळाली. अन्य पाच मतदारसंघात त्या पिछाडीवर राहिल्या. इंदापूरमध्ये पंचवीस हजार नऊशे एक्कावन्न, दौंडमध्ये सव्वीस हजार तीनशे सत्तावीस, बारामतीमध्ये सत्तेचाळीस हजार तीनशे एक्क्याऐंशी, पुरंदरमध्ये पस्तीस हजार दोनशे एक्क्याऐंशी आणि भोरमध्ये त्रेचाळीस हजार आठशे पाच मताची आघाडी. म्हणजे ही जी आघाडी आहे तिचं गणित जर आपण केलं तर एक लाख बावन्न हजार आठशे चार मतं सुप्रियाताई सुळे यांना अधिकची या ठिकाणी मिळाली. दौंडमध्ये त्यांना ब्याण्णव हजार चौसष्ट मतं मिळाली. इंदापूरमध्ये एक लाख चौदा हजार वीस, बारामतीमध्ये एक लाख त्रेचाळीस हजार नऊशे एक्केचाळीस, पुरंदरमध्ये एक लाख पंचवीस हजार नऊशे अठ्ठेचाळीस, भोरमध्ये एक लाख चौतीस हजार दोनशे पंचेचाळीस आणि खडकवासलामध्ये एक लाख एकवीस हजार एकशे ब्याऐंशी, एकूण सात लाख एकतीस हजार चारशे मतं सुप्रियाताई शरद पवार यांना मिळाली. सुनेत्राताई पवार यांना केवळ एकाच मतदारसंघामध्ये म्हणजे खडकवासला मतदारसंघात वीस हजार सातशे सेहेचाळीस मताची आघाडी मिळाली. सहा मतदारसंघामध्ये अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांना लोकांनी नाकारलं. आता ते का नाकारलं हे आपल्याला पुढं दिसेलच. मात्र हा झाला लोकसभेचा भाग. अजितदादांच्या पत्नी सुनेत्राताई पवार यांचा म्हणजे मुलाचा, आईचा आणि आता जे टार्गेट शरद पवार आणि त्यांच्या पक्षाकडं आहे, आता जे पुढचं टार्गेट आहे ते आहे अजित पवार. बारामती विधानसभा मतदारसंघात अजित पवार हे उमेदवार असतील आणि याच मतदारसंघाला टार्गेट करायचं काम शरद पवार, सुप्रिया सुळे आणि रोहित पवार यांनी केले असं आता राजकीय तज्ज्ञांना वाटतंय. मुलाचा पराभव झाला, पत्नीचा पराभव झाला, आता अजित पवार यांना गाठायचं, त्यांच्यासाठी मोठं चक्रव्यूह तयार करायचं, खिंडीत गाठायचं, बारामतीच्या बाहेर पडू द्यायचं नाही, त्यांच्यासोबत गेलेले आमदार यांचाही राजकीयदृष्ट्या खात्मा करायचा आणि अजित पवार यांचाही बारामती विधानसभा मतदारसंघामध्ये पराभव करायचा आणि वन मॅन आर्मी अर्थात तेल लावलेला पैलवान म्हणून शरद पवार यांना प्रमोट करायचं हे धोरण आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं राहणार आहे असं राजकीय तज्ज्ञांना वाटतंय. आता अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांचा पराभव झाला आहे. आता हा पराभव अजित पवार यांच्या जिव्हारी लागणं साहजिक आहे. याआधी मुलाचा पराभव सहन करावा लागला, त्यानंतर पत्नीचा पराभव झाला. विजय शिवतारे आणि हर्षवर्धन पाटील हे अजित पवार यांचे शत्रू, मात्र महायुतीमध्ये गेल्यामुळं या दोघांशी जुळवून घेता आलं. अजित पवार यांनी ते जुळवून घेतलं, परंतु या दोघांच्या मतदारसंघामध्ये सुप्रियाताई सुळे यांना मोठी आघाडी आहे. पण या दोघांनी कुणाचं काम केलं हे जे प्रश्न आहेत ते खूप गहन आहेत आणि या प्रश्नाची उत्तरं अजित पवार हे काही काळामध्ये देतील असं वाटतंय. परंतु आज अजित पवार द्विधा मनस्थितीमध्ये आहे. शरद पवार यांचा पक्ष फोडला, स्वतःकडे तो घेतला, चाळीस पन्नास आमदार आले, चार पाच खासदार आले, परंतु लोकसभा मतदारसंघात केवळ एकच खासदार त्यांना निवडून आणता आला. शरद पवार यांच्याकडं फारसे आमदार नसताना, खासदार नसताना अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघात आज त्यांच्याकडं आठ नऊ खासदार आलेले आहेत. ते त्यांनी निवडून आणले, पायाला भिंगरी लावली आणि महाराष्ट्रामध्ये फिरले. एवढंच नाही, आघाडीची मोठ बांधली, दोन पावलं मागं घेतले, काँग्रेसला पेच दिला, उद्धव ठाकरे यांना पेच दिला, मात्र अजित पवार यांचा एकही माणूस निवडून येणार नाही अशी रचना केली, अशी समीकरणं जुळून आणली आणि आज अजित पवार यांना मोठं चक्रव्यूह आणि त्या चक्रव्यूहामध्ये त्यांना घालायचं, बारामतीच्या बाहेर पडू द्यायचं नाही. याच चक्रव्यूहामध्ये त्यांना अडकून ठेवून त्यांचाही पराभव करायचा आणि अजित पवार यांच्याबरोबर जे लोक गेलेत त्यांचाही सुपडा साफ करायचा. हे धोरण आता वन मॅन आर्मी एक्क्याऐंशी वर्षाचा हा तरुण म्हातारा आखतो आहे असं राजकीय तज्ज्ञांना वाटतंय. तीन चार महिन्यामध्ये विधानसभेच्या निवडणुका आहेत. महायुती आणि आघाडी अशी सरळ सरळ फाईट होईल. यामध्ये शरद पवार आता कोणती रणनीती आखतात हे पाहणं खूप महत्त्वाचं राहणार आहे. मात्र आज अजित पवार यांना घेरण्याचा प्रयत्न सुरू आहे आणि शरद पवार यांचं उद्याच्या विधानसभेतलं मुख्य टार्गेट अजित पवार हेच असणार आहेत. अजित पवार यांना खिंडीत गाठून चक्रव्यूहामध्ये अडकवून त्यांचा पराभव बारामतीमध्ये करायचा. शरद पवार आणि त्यांचा पक्ष हेच टार्गेट समोर ठेवून विधानसभेला सामोरे जातो की काय हे आता पाहणं खूप महत्त्वाचं आहे. मात्र आता अजित पवार यांचा काय स्टँड राहील आणि बारामती विधानसभा मतदारसंघात ते कसं उतरतील हे पाहणं खूप महत्त्वाचं राहणार आहे. Loksamvad.